आता पुढचा कार्यक्रम असणार आहे सुलभाताई प्रभुणे यांचा. मी त्यांची थोडक्यात ओळख करून देते. सुलभाताई वाईला राहतात. गेली 30 वर्ष त्या कुकिंग क्लासेस घेत आहेत. त्यामध्ये पंजाबी पदार्थापासून अगदी अलीकडच्या सर्वांना आवडणाऱ्या चायनीज, पिझ्झा, बर्गर सारख्या परदेशी पदार्थांचेही क्लासेस घेतात. आम्ही सारे खवय्ये या टीव्हीवरच्या प्रसिद्ध कार्यक्रमामधून त्यांनी दोनदा सादरीकरण केलेले आहे. अनेक पाककृतींच्या स्पर्धांमधून त्यांना बक्षिसे मिळालेली आहेत. आता परीक्षक म्हणून अशा स्पर्धांना त्यांना बोलावले जाते. अनेक शाळांमधून मुलांना टिफिन कसा द्यावा या विषयावर त्या पालकांसाठी व्याख्याने घेतात, डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवतात. 4 वर्षापूर्वी हेल्दी कुकिंगसाठी वेट लॉस नाही तर वेट मॅनेजमेंट हे पुस्तक त्यांनी लिहिले आहे. आता अलीकडेच त्यांच्या साकार शिक्षण या चॅनेलमार्फत त्यांनी हेल्दी रेसिपीचे व्हिडिओ सुरू केले आहेत. तर आता हेल्दी डाएट संबंधी प्रत्यक्षच त्यांच्याकडून ऐकूया. त्यांचे मिस्टर डॉक्टर राजेंद्र प्रभुणे हेही त्यांना जॉईन होणार आहेत आणि दोघे मिळून कार्यक्रम सादर करणार आहेत आपण.
मला इनडिरेक्टली सतत होत असते, कारण रोज तुमचा विषय निघाला नाही आणि तुमच्याबद्दल कोणाच्याबद्दल तरी काही तिने मला सांगितलं नाही असा वेळ जात नाही, तुमच्या असं कधीच वेळ येत नाही. त्याच्यामुळे गेले जवळजवळ जेव्हापासून ती या ग्रुपचे सभासद आहे तेव्हापासून मी तुमच्या ग्रुपचाच एक असल्यासारखं मला आता वाटायला लागलेलं आहे.
तुम्ही व्हायला हरकत नाही.
<laughs>
सगळ्यांच्या घरी तीच परिस्थिती आहे.
हां, तर अशा ह्याच्यामध्ये त्याच्यामुळे ह्या तुमच्या ग्रुपला जेव्हा गॅदरिंगला यायचं ठरलं तेव्हा आम्ही दोघांनी यायचं ठरवलं आणि इथे आम्हाला बोलायची संधी दिली याबद्दल मी आमच्या दोघांच्याही वतीने सगळ्यांचे आभार मानतो.
हा.
मला वेगळ्या विषयावर थोडंसं बोलायचं होतं आणि ही वेगळ्या विषयावर बोलणार आहे तुमच्याशी, परंतु आता वेळेच्या अभावी आम्ही दोघांनी तो एकत्र कार्यक्रम म्हणण्यापेक्षा काय जे काय सांगायचं आम्हाला तुमच्याशी जो काय संवाद साधायचा तो एकदम साधायचा असं ठरवलेलं आहे. पहिली 2 मिनटं ह्या विषयाशी संबंधित नाही आहेत. वाईला प्राज्ञपाठ शाळा म्हणून गेली अनेक वर्ष कार्यरत, जवळ 101 वर्ष कार्यरत असलेली एक संस्था आहे, तुम्हाला माहिती असेल. त्याची सध्या 2 मुख्य कामं चालू आहेत. एक म्हणजे धर्मकोशाचं काम आणि दुसरं म्हणजे नवभारत मासिक. तर त्या नवभारत मासिक हे साधारण 75 वर्ष म्हणजे स्वातंत्र्याच्या सुमाराला चालू झालं तेव्हापासून आज तागायत ते फक्त सभासदांच्या ह्याच्यावरती आणि जवळजवळ बहुतेक वेळेला तोट्यामध्ये असं चालत आहे, कारण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या आम्ही शक्यतो जाहिराती घेत नाही, कारण जाहिराती घेतल्या की मतप्रदर्शन करण्याकरता वर मर्यादा येतात. त्याच्यामुळे सहसा जाहिराती न घेता आणि इतर सगळ्या गोष्टी न करता आणि फक्त वैचारिक विषयांना वाहिलेलं असं हे मासिक आहे. तुम्हाला बहुतेकांना ते माहिती पण असेल. हे वेगळं सांगायची मी जरूर नाही आहे. कोणत्याही प्रकाराने ज्याला करमणूक प्रधान म्हणतो किंवा अशा प्रकारचं त्याच्यामध्ये लेखन होत नाही, त्याच्यामुळे ते साहजिकच पॉप्युलर नक्की नाही आहे, हेही मला माहिती आहे. परंतु मी इथे आज त्याचा एक प्रतिनिधी म्हणून तुम्हाला मी असं विनंती करतो की त्याचं तुम्ही सभासद व्हावं. हे अशा करता मी विनंती करतोय तुम्हाला की हा वाचक पुस्तकप्रेमी गट आहे आणि हा पुस्तकप्रेमी गट आहे हा इतके दिवस हा सर्व जो चालू आहे तो तुम्ही त्याच्यावर परीक्षण पण करून घेता. नुसतं पुस्तकप्रेमी म्हणून तुम्ही एकत्र गप्पा मारता असं नाहीये, तुम्ही पुस्तकाचं परीक्षण करणं आणि ते लोकांच्या पुढे ठेवणं ह्या प्रकारचा उपक्रम करता. ज्या अर्थी तुम्ही ह्या प्रकारचा उपक्रम करता त्या अर्थी तुम्ही फक्त करमणूक म्हणून पुस्तक वाचनाकडे बघत नाही, हे मला हिच्याकडनं सतत समजत आलेलं आहे. म्हणून मी हे असं धाडस करतोय. खरं प्रमोशन करणं किंवा ह्या असा माझा स्वभाव पण नाही आणि आमचा हेतू पण नाही आहे, तरीसुद्धा मी हे करायचं ठरवलं. त्याचं कारण असं की खरोखरच वैचारिक विषयांना वाहिलेलं अतिशय सुंदर मासिक आहे. आत्ता आम्ही 3-4 त्याचे विशेषांक काढले. एक मेपू रेगे हे एक जे थोर तत्वज्ञ आणि विचारवंत होते त्यांच्या संबंधीचा एक हा विशेषांक आम्ही आत्ता काढलेला आहे. आणि 2 विशेषांक आत्ता काढलेले आहेत ते म्हणजे प्राचीन ग्रीक तत्वज्ञान याच्या संबंधीचे 2 जोड अंक आम्ही आत्ता नुकतेच काढलेले आहेत. हा तिसरा जो अंक आहे हा कला विशेषांक म्हणून आत्ता नुकताच झालेला आहे. तर त्या नवभारतचा संपादक मंडळावर मी आहे आणि गेले काही वर्ष संपादक मंडळामध्ये काम मी कार्यरत आहे. परंतु हा जो कला विशेषांक आहे हा विशेष करून मी अतिथी संपादक म्हणून, मुख्य संपादक म्हणून याचं काम केलेलं आहे. म्हणून याच्या संबंधी मी तुम्हाला थोडंसं सांगितलं. हे सगळे अंक जर तुम्हाला कोणाला हवे असतील तर माझ्याकडे उपलब्ध आहेत, परंतु माझी विनंती अशी राहील की हे अंक तुम्ही एखाद दुसरा विकत घेण्यापेक्षा तुम्ही त्याचा सभासद व्हावं. या विशेषांकामध्ये ज्याला संदर्भ ग्रंथ म्हणता येईल इतक्या योग्यतेचे लेख आलेले आहेत. मी त्याचा संपादक आहे म्हणून हे तुम्हाला मी सांगत नाहीये. खरोखरच तिथली जर नावं तुम्ही ऐकली तर कलेच्या संदर्भात, आणि हा सर्व कलांविषयक आहे, तात्विक विवेचन करणार आहे. कलेची जन्मकथा नावाचा एक SD Inamdar हे जे प्रख्यात समीक्षक आहेत त्यांचा लेख आहे. वसंत आबाजी ढाके यांचा ध्वनी सिद्धांतावर लेख आहे. बौद्ध दृश्यकलांमधून प्रतीत होणारे काल आणि अवकाशाचे संकल्पन असा दीपक कन्नल हे प्रसिद्ध शिल्पकार आहेत त्यांचा लेख आहे. त्याच्यानंतर प्रसिद्ध शिल्पकार भगवान रामपुरे हे तुम्हाला ऐकून माहिती असतील, त्यांची मी घेतलेली मुलाखत आहे, त्याचं एक लेखांकन आहे त्याच्यामध्ये. सौंदर्य नाट्यसंगीताचे असा एक हे त्याच्यामध्ये आहे. अशा अनेक प्रकारचे लेख त्याच्यामध्ये आहेत, तर तुम्ही त्याप्रमाणे त्याचा तुम्ही अंक पाहिजे असेल तर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही सभासद व्हावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आता मी आमच्या मूळ विषयाकडे वळतो. गेली अनेक वर्ष मी स्त्रीरोगतज्ञ म्हणून जरी काम करत असलो तरी स्त्रियांना आणि गर्भधारणेच्या आधीपासनं त्यांचं आरोग्य चांगलं कसं राहावं आणि त्याच्यासाठी त्यांनी कोणत्या प्रकारचं डाएट घ्यावं या संबंधी मार्गदर्शन करत आलेलो आहे. त्याच्यातनंच पुढे जसजसं मी माझा इतर व्याप कमी केला तसतसं मी लाईफस्टाईल कन्सल्टेशन करायला सुरुवात केली. आणि लाईफस्टाईलमध्ये आपण सकाळी उठल्यापासनं रात्री झोपेपर्यंत किंवा झोपून परत उठेपर्यंत आणि जन्मापासून मृत्यूपर्यंत जे जे आपण सर्व करतो ते सर्व लाईफस्टाईलमध्ये येतं. त्या लाईफस्टाईलमधल्या बाकीच्या सर्व गोष्टींच्या संबंधी प्रत्येक माणसाचं वैयक्तिक तो काय करतो, कोणत्या पेशामध्ये, कोणत्या ह्याच्यामध्ये, त्याचा सगळ्याचा विचार करून त्याच्याप्रमाणे सल्ला देणं ह्या प्रकारचं काम मी करतो. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे डाएट. हा डाएट हा विषय आहे त्यातला. तर त्याच्यामुळे आज आम्ही जे बोलणार आहोत ते फक्त त्यातल्या डाएट संबंधी बोलणार आहोत. त्याच्यामध्ये इतर ज्या गोष्टी आहेत त्याच्या संबंधी काही आम्ही काही बोलणार नाही आणि तुमचा वेळ काही खाणार नाही आहोत, कारण पुढे तुम्हाला नंतर जेवणात बरंच काही काही खायचं आहे, तर त्याच्यामुळे हा तुमचा वेळ मी नक्की खात नाही. त्याच्यामध्ये मला इतक्या वर्षांमध्ये जे सगळ्या गोष्टी, सॉरी
जेवणाच्या आधी मुद्दाम विषय घेतला नाही, काय खावं आणि काय खाऊ नये हे लोकांना आधी कळतं.
नाही, असंही डायरेक्ट सांगण्याचा आत्ता आमचा उद्देश नाही आहे, कारण तुमच्या पुढे वाढून ठेवलेल्या ताटातल्या अन्नाची चव मला घालवायची नाही आत्ता कदाचित, पण मग ती तृप्ती पण तुमची घालवायची नाही तर मग मी कधी बोलू असाही प्रश्न आहे. कारण तुमच्या जेवणानंतर जर मी बोललो असतो तर मग तुम्हाला ते पश्चाताप होत राहिला असतं की आपण हे का खाल्लं, ते का खाल्लं वगैरे वगैरे. असो, जास्त विनोद पण मी करत नाही कारण मला मग बोलायची जास्त हे होईल आणि तुमचा वेळ जाईल. असो, सगळ्यात मला भेडसावणारा प्रश्न जो होता तो असा की लोक जेव्हा डाएट संबंधी विचार करतात किंवा सल्ला देतात तेव्हा हे खा, हे खा, हे खा असं सांगतात. प्रोटीन्स इतके खा, अमुक इतके खा, तमुक इतके खा, मग कॅल्क्युलेट करून दिलं जातं. मग रोज 2 इडल्या आणि इतकं करा असं डायटिशियन सर्वसाधारणपणे सल्ला देतात. त्याच्यानंतर हे करा, हे करू नका, ते करा, कोशिंबीर खूप खा, अमुक खूप खा, तमुक खूप खा, प्रोटीन्स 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 अशा सगळ्या गोष्टी सांगत असतात. सहसा तुम्ही डॉक्टरांकडे गेला, मी डॉक्टर आहे स्वतः, परंतु सहसा तुम्ही डॉक्टरकडे गेलात, अगदी डायबेटॉलॉजिस्टकडे गेलात, अगदी फिजिशियनकडे गेलात, तरी सर्वसाधारणपणे तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही जर असा प्रश्न विचारलात की मी आणखीन काय करू, तर ते तुम्हाला औषधं लिहून देतात. आणखीन काय करू, तर ते म्हणतात काही नाही, तुम्ही बाकी ते ही औषधं घ्या, औषधं रेग्युलर घ्या. नाही पण मग डाएट संबंधी आम्ही काय करू, नाही नाही डाएट करा ना असं म्हणतात. म्हणजे ते निग्लिजंट असतं. अगदी स्पष्ट सांगतो मी इथे, आणि हा माझा अनुभव आहे, कारण मी डाएट संबंधी जेव्हा माझ्या मित्रांच्या पुढे बोललो, डॉक्टर मित्रांच्या पुढे सर्व, की मी एक प्रेझेंटेशन केलेलं होतं की जे प्रेझेंटेशन मला कसं वाटतं आणि तुम्हाला ह्याच्यात काही सजेशन्स करायचे आहेत का, म्हणून मी जेव्हा डॉक्टरांच्या पुढे ते प्रेझेंटेशन केलं तेव्हा ते म्हणले हे सगळं आम्ही नवीनच ऐकलं होतं, नवीनच ऐकलं, म्हणजे आम्ही तुम्हाला सूचना काय करणार. तर असो, तर ह्या पद्धतीने जर समजा डॉक्टर जर त्याच्याकडे बघत नसतील, मग नंतर ते काय करतात, मग डायटिशियनला दाखवा म्हणतात. मग डायटिशियन मी सांगितलं तुम्हाला त्याप्रमाणे तुम्हाला सल्ला देतात. आणि तुमचा हा प्रश्न संपतच नाही, मी प्रोटीन, तुम्ही रोज प्रोटीन खाता का? तुम्ही भात खाता, तुम्ही पोळी खाता, तुम्ही भाजी खाता, तुम्ही उसळ खाता, नॉनव्हेज असेल तर अंडी खाता, मटण खाता, तुम्ही प्रोटीन खात नाही, तुम्ही कार्बोहायड्रेट खात नाही, तुम्ही अमुक व्हिटॅमिन खात नाही, तुम्ही व्हिटॅमिनच्या गोळ्या घेता की ज्या घेऊन काही उपयोग नाही, हे सिद्ध झालेलं आहे. अँटीऑक्सिडंट्स म्हणून हल्ली एक गोष्ट असते, ती गोळ्यातनं घेऊन त्याचा उपयोग होत नाही, हे पण सिद्ध झालेलं आहे, हे कोणी सांगत नाही तुम्हाला. अँटीऑक्सिडंट्स नॅचरल स्वरूपात जर केली तरच त्याचा उपयोग असतो. एनिवे, तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करताना माझ्या डोक्यात असं आलं की ज्याला आपण भाषांतर म्हणतो, आता ह्या इथे भाषांतर तज्ज्ञ बसलेले आहेत, त्यांनी PhD पण केलेली त्याच्यामध्ये, त्यांना हे सगळं मी कदाचित सांगतो, हे भाषांतर म्हणजे हा काय हे कदाचित त्या जास्त चांगलं समजावून सांगू शकतील की एक गोष्ट डॉक्टर म्हणतो तुम्ही डाएट करा, कोणतं डाएट त्याचं भाषांतर एका लेवलपर्यंत डायटिशियन करून देतात, त्याच्या पुढच्या लेवलपर्यंत आणखी कोणी त्यांचे सल्लागार किंवा काही पुस्तक असतील ते करून देतात. परंतु खरं त्याचं जे ट्रान्सलेशन आहे, खरं त्याचं जे भाषांतर आहे की तुम्ही हा पदार्थ खाल्ला तर तुम्हाला हे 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 फायदे मिळतील, किंवा तुम्ही हा पदार्थ खा, तुम्ही बाकी विचारच करू नका, तुम्ही बाकी विचार करण्याची जरूर नाही. आणि हे सगळं खूप आपल्या पूर्वजांपासून सगळं चालत आलेलं आहे. आपल्या पारंपरिक आहारात हे सगळं होतं, ते सगळं आपण आता हळूहळू हळूहळू नाविन्याच्या, उपलब्धतेच्या आणि इतर सगळ्या यांनी घालून टाकलेलं आहे. हे तुम्ही काय खायचं आणि कसं खायचं ह्याच्या संबंधी शेवटच्या ह्याच्यामध्ये सांगायचं म्हणून हिने ते पुस्तक लिहिलं की ज्याच्यामध्ये रेसिपीज आहेत. तुम्ही हा पदार्थ खा, मग तुम्ही ही व्हिटॅमिन गेली का हे प्रोटीन गेलं का याचा विचार करू नका, करण्याची जरूर नाही आहे.
ह्या ऋतूमध्ये हे खायचं, ह्या सणाला ते खायचं, असं आपल्या पूर्वजांपासनं आणि आपल्या आईवडिलांपासनं सगळ्यांपासनं आपल्याला सांगत आलेले आहेत. त्याचा अर्थ नीट समजून घ्या. ते अशा करताय की तुमचं डाएट सहजच चांगलं असावं. त्यांनी त्यावेळेपासून ज्या पद्धतीने ती लाईफस्टाईल केली, ती सगळी लाईफस्टाईल आपण बदलून टाकली आहे, मोडून टाकली आहे. तर हे सगळं तुम्ही करण्याच्या ऐवजी तुम्ही हे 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 करा, जास्त विचार करू नका. असं सोपं सांगण्याकरता म्हणून आम्ही प्रत्यक्ष रेसिपीज हा विचार केला. आता त्याच्या संबंधी ती पुढे सांगेल.
धन्यवाद. म्हणजे डॉक्टरांना दिले, कारण डॉक्टरांचा डाएट हा अत्यंत अत्यंत आवडीचा विषय आहे. म्हणजे अजून तुम्ही तुमचा जर पेशन्स असेल तर अख्खी रात्र पण ते त्याच्यावर बोलू शकतील. त्या मानाने त्यांनी खूप लवकर आटपलं. तर सर्वांना नमस्कार. मी अजिबात हे खा ते खाऊ नका सांगणार नाही, मला तो स्वभावही नाही. बेसिकली मी काय किंवा आम्ही काय करतो एवढंच मी सांगेन. त्याच्यातनं जर तुम्हाला काही टिप्स मिळाल्या तर मला खूप आनंद होईल. तर पहिली गोष्ट, संतुलित आहार ह्याच्याबद्दल कोणाचंच दुमत नाही आहे. सगळ्यांना हे पहिलीपासून माहिती आहे की संतुलित आहार खायला पाहिजे, म्हणजे काय खायला पाहिजे हे नसतं माहिती, पण खायला पाहिजे हे नक्की. आता पूर्वीच्या काळी हे खूप सोपं होतं, विचार नव्हता करायला लागत. एकदा ताट जर व्यवस्थित वाढलं तर एक उसळ होती किंवा एक डाळ होती, एक पालेभाजी होती, एक फळभाजी होती, भात होता, कोशिंबीर होती, लिंबू होतं. हे जर सगळं मी रोज सकाळ संध्याकाळ व्यवस्थित खात असेल तर विचार करायलाच लागत नव्हता. आता आपल्याला ते अजिबातच शक्य नाही, म्हणजे खरोखरच शक्य नाही. आज आता माझ्याकडे भरपूरच वेळ आहे, कुठल्याही अर्थाने मी बांधलेली नाही, पण तरीसुद्धा एवढं रोज करणे इतका पेशन्स नाही, तेवढा वेळ नाही, तितकी माणसं घरात नाही तेवढं सगळं करायला. मग ह्याच्यावर काय विचार करता येईल? कारण शेवटी तो प्रश्न लोकाला सांगण्याच्या आधी तो माझा पण होता, आमच्या दोघांचाही होता की रोज तेच करायचं आहे आपल्याला, तर काय करता येईल. मग असं वाटलं की दिवसाच्या शेवटी आपण एकदा विचार करूया की आज अख्खं हे खाल्लं, हे खाल्लं, हे खाल्लं, हे खाल्लं, झालं का सगळं संतुलित? मग त्याच्यातही जमत नाहीये. मग आठवड्याच्या शेवटी विचार केला की आठवड्याच्या शेवटी जमतंय का, जे काय आपल्याला सगळं हवं होतं तेवढं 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 गेलं का? मग तिथे कुठेतरी तो जुळायला लागला. त्यापेक्षा मला एक आणखीन एक सोपा उपाय असा आठवला की चार गोष्टी तर मी करणार नाहीये. खरं म्हणजे अत्यंत मला कुकिंगची आवड आहे, खूप नवीन नवीन प्रयोग करायला आवडतात हे एकीकडे, पण एकीकडे मला खूप वेळ घालवायला स्वयंपाकघरात अजिबात आवडत नाही. म्हणजे हा काहीतरी विचित्र विरोधाभास आहे माझ्या स्वभावातला. मला तो अगदी 15-20 मिनिटं, अर्धा तास खूप झाला, त्याच्यात फटकन करायचा असतो. हे असं दोन गोष्टीचं विचित्र काहीतरी कॉम्बिनेशन आहे. मग काय करता येईल? मग मी असा विचार केला की जो मी पदार्थ करते, मग तो ब्रेकफास्टचा असू दे, मी जेवणाचा असू दे, दुपारच्या खाण्याचा असू दे, रात्रीचा असू दे, प्रत्येक पदार्थ हे जे मुख्य 4 घटक आहेत, ज्याचे मी आता काही सगळं सांगत बसणार नाही, सगळ्यांना आपल्याला माहिती आहे, प्रोटीन, कार्ब्स, सगळे व्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि फॅट, हे जे 4 मुख्य 4 किंवा 5 गोष्टी आहेत त्या प्रत्येक पदार्थात कशा जातील. म्हणजे सोपं उदाहरण की रोजचे मी पोहे केले, जे सगळ्यांच्या आपल्या घरात ब्रेकफास्टला होतात, पण कांदा बटाटा केवळ न घालता त्याच्यात अजून भाज्या काय घालता येतील, मग मटार आहे, कोबी आहे, फ्लॉवर आहे वगैरे. शिवाय तळलेले म्हणजे दाणे तळून घालतोच, हरभऱ्याची डाळ घालता येईल का, इतर काही घालता येईल का की ज्याच्यातनं प्रोटीन वाढेल, असा कुठेतरी सारखा सारखा तोच विचार केला की ज्याच्यातनं एकच डिश असेल पण ती पूर्ण परिपूर्ण होईल. मग ते जास्त सोपं वाटलं. कडधान्य जी होती की मिक्स कडधान्य आणली, प्रत्येक रोज वेगळं वेगळं टाकण्यापेक्षा मी म्हटलं ना की जितके शॉर्टकट शोधता येतील तेवढे मला सोपे वाटले. त्यामुळे मिक्स कडधान्य मिळतात हल्ली, तीच एकदा आणली, सोमवारी रविवारी भिजत टाकली, सोमवारी मोड आले, 7 पिशव्या केल्या, फ्रीजमध्ये टाकल्या, रोज एक पिशवी काढायची आणि आज ही एवढी पिशवी संपवायची. ती कशी संपवायची ते माझं कौशल्य. मग कधी त्याचं धिरडी झाली, कधी त्याची उसळ झाली, कधी सॅलडमध्ये गेलं, आणखीन काही काही त्याच्यातनं करता आलं, पण एवढी संपवायची. ह्या प्रकारांनी काहीतरी विचार करत गेल्यावर खूप सोपं झालं. रोज वेगळी पिठाची, कधी ज्वारीची भाकरी करीन, कधी बाजरीची करीन, ह्याच्यापेक्षा मिक्स 2 किंवा 3 पिठं एकत्र मिक्स करून काय करता येईल असा विचार करत गेले. सोयाबीन हे खूप उत्तम प्रोटीन देणारं आहे, पण समूह फारसं आम्हाला दोघांनी फारसं आवडत नाही सोया चंक्स किंवा काय, ज्यांना आवडतात त्यांचा प्रश्न नाही. मग काय करता येईल, मग त्याचं परत पीठ केलं, कणकेमध्ये रोज 2-3 चमचे सोयाबीन टाकलं, वेगळं काही करायची गरज नाही, आपोआप पोटात गेलं. असे अनेक उद्योग, अनेक ट्रिक्स त्याच्यातनं शोधत गेले. सगळ्या एवढं मी इथे सांगत बसणार नाही. आणखीन एक सोपा उपाय केला, सोपा किंवा अवघड असेल, त्याचा सारखा जो विचार केला, जे काय पदार्थ केले ते कधीतरी कॉम्प्युटरवर लिहून काढले. मग 7 वर्षापूर्वी त्याचं पुस्तक झालं, वेट लॉस नव्हे वेट मॅनेजमेंट. कारण ह्या सगळ्या प्रवासात फार चांगलं माझ्या लक्षात आलं, जेव्हा मला अनेक लोकांनी प्रश्न विचारले, तुझं वजन का नाही वाढत, कारण गेली म्हणजे आम्ही आता 35 वर्ष वाईट आहोत, 35 वर्ष लोक ओळखत आहेत, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आमच्या दोघांच्या वजनात कधीच फरक पडला नाही, कधी जाड नाही, कधी बारीक नाही, एकच वजन कसं राहील. म्हणून मी तर काय वेगळे फार मोठे प्रयत्न नाही केले. उलटा विचार केल्यावर गेलं की नाही केले, नाही प्रयत्न केलेत मी, मग ते काय केले तर ह्या प्रकाराने केले. अर्थात त्याच्या जोडीला इतर पण गोष्टी आहेत, त्या सगळ्याबद्दल आता नाही बोलणार. मग त्यामुळे त्याच्या ज्या रेसिपीज होत्या त्याचं पुस्तक लिहिलं. पुस्तक लिहिण्यामध्ये एक तोटा असा होतो की ते केवळ मराठी असतं, सगळ्यांच्यापर्यंत पोचत नाही, सगळ्यांना मराठी कळणार नाही. जे आता आज माझी मुलं अमेरिकेत आहेत, त्यांचे मित्र मैत्रिणींना खूप वाटतं पण मराठी वाचायला येत नाही, मग काय करता येईल. आणि एकूणच पुस्तक वाचण्याचा सगळ्यांनाच कंटाळा आहे, म्हणजे ह्या ग्रुपमध्ये सांगायला लागते हे दुर्दैव आहे, पण आहे.
मग काय करता येईल? मग आत्ताची न्यू जनरेशन काय करते तर ते व्हिडिओज करते, व्हिडिओज बघते. व्हिडिओ हा त्यांच्यासाठी खूप सोपा उपाय आहे. म्हणून मग परत एकदा आम्ही दोघांनी बसून विचार केला आणि आता त्याचे व्हिडिओज बनवायला लागलो आहे. तुमच्यापैकी काही जणांना माहिती आहे. बेसिकली आमच्या दोघांचाही स्वभाव आहे, आम्ही दोघे ह्या बाबतीत फार भिडस्त आहोत. आज तरी कधीच आम्ही होऊन कोणाला काही सांगितलं नाही की आम्ही हे करतो, ते करतो, ते करतो. पण ह्या वेळेला मात्र असं नक्की वाटते की ह्याच्यातनं काही देणं ना घेणं ना पैशाचं ना काही, पण जे आपल्याला कळले ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं. आणि मग पोहोचायचं असेल तर ह्या पद्धतीने का होईना पब्लिसिटी करण्याशिवाय पर्याय नाही, जो आमच्या अजिबात स्वभावात नाही. पण ह्या प्रकारचे व्हिडिओ जे बनवले आहेत, मी अजूनही आपल्या ग्रुपवर कधीच ते टाकलं नाही. जे थोडेसे माझ्या पर्सनल ओळखीचे आहेत त्यांना मी पाठवते, पण ते ग्रुपवर मला आवडत नाही टाकायला, कारण तो pustakpremi group आहे, त्याच्यामध्ये जाहिरात करणं या प्रकारची पटत नाही मला फारसं. पण आता या निमित्ताने बऱ्याच ओळखी झाल्या आहेत, त्यामुळे आता तुम्हाला पर्सनल ह्याच्यावर मी पाठवू शकेन नक्कीच. थोडं आता आमच्या दोघांच्या स्पीडनी पदार्थ करणं फार सोपं आहे, पण त्याचं शूटिंग घेऊन त्याचं एडिटिंग हा जो पुढचा खूप मोठा कटकटीचा विषय आहे. त्याच्यामुळे ते इतकं झपाट्याने तरुण मुलं जितके दर आठवड्याला टाकतात एवढा आमचं स्पीड होत नाही. होईल आता हळूहळू जसं सुरुवात होईल, पण आत्ता एक 7-8 व्हिडिओज झालेत आणि खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. त्यामुळे असं वाटलं की ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावं. कदाचित तुमच्यापैकी जी यंग मुलं आहेत त्यांना उपयोग होईल, या तुमच्या घरी जे तरुण मुलं आहेत लवकर ह्या काही गोष्टी कळल्या तर काही गोष्टी सोप्या होतील. तर ही एवढी आम्हाला संधी दिली बोलायची, याबद्दल अत्यंत आभारी आहे मी. शेवटचं फक्त मी आमची जी व्हिडिओची टॅगलाईन आहे त्या वाक्यानेच मी शेवट करेन. घरचंच खा, हवं तेवढंच खा, टेस्टी खा, पण हेल्दी खा. धन्यवाद. नावानी आहे ते 7.
साकार. हॅलो, SAKAR. त्याची लिंक वाटलं तर जर किंवा कुठे जर पाठवता येणार असेल एकदा
एकदा मी ग्रुपमध्ये एकदा पाठवते, ग्रुपमध्ये एक.
ग्रुपमध्ये पाठवू. ह्या प्रकारची लिंक पाठवणं हा आपल्या ग्रुपचा उद्देश नाही आहे, त्याच्यामुळे ते आम्हाला खरं म्हणजे अजिबात आवडत नाही आहे, पण तरीसुद्धा
आता pustakpremi संमेलन आहे ना.
हे संमेलन तर म्हणजे हां, मग ह्या ह्याच्यात आत्ता तू त्याची लिंक टाकलीस म्हणजे ते जमेल. यूट्यूब चॅनलवर टाकण्याचे दोन फायदे आहेत. एक तर पुस्तकाच्या संबंधी तिने सांगितलं की पुस्तक वाचणं हल्लीच्या पिढीला, त्याच्यापेक्षा हल्ली ऑडिओ बुक्स पण असतात किंवा लोक विरंगुळ्याच्या वेळेला यूट्यूब चॅनल्स बघत असतात, ते सगळे सर्वदूर बघतात, त्याच्यावरती ट्रान्सलेशनची सोय असते. आम्ही शक्यतो त्याच्या खालती टॅगला ह्याच्या काय म्हणतात सबटायटल्स टाकतो त्याच्यामध्ये. अशा प्रकारे आम्ही करतच असतो. आम्ही जेव्हा हे ठरवलं की ह्या प्रकारे जवळजवळ 4-5 वर्ष आमच्या डोक्यात हा विचार घोळतोय आणि मग त्याच्यानंतर आम्ही यूट्यूबवर ह्या प्रकारच्या व्हिडिओज बघत गेलो आम्ही, तर यूट्यूबवर खाण्यासंबंधी असंख्य व्हिडिओ आहेत. खाण्यासंबंधी म्हणजे सगळ्या इतर विषयांच्या पेक्षा खाण्यासंबंधी फारच व्हिडिओज आहेत, पण ते सगळे टेस्टी खाण्यासंबंधी आहेत, सगळे नॉव्हेल, फाईन डायनिंग किंवा ह्या सगळ्या नावाखालती मैद्याचे पदार्थ फक्त खाण्याकरता लोक प्रवृत्त करतात, गोड पदार्थ खाण्याकरता प्रवृत्त करतात. एकही एक आपण कशाकरता खातो? खरं म्हणजे आपण हेल्थ करता खातो. ते टेस्टी असणं हा त्याचा दुसरा भाग आहे. टेस्टी असण्याकरता ते आपण खात नाही. पण यूट्यूबवरच्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओजमध्ये जर तुम्ही बघितलं तर ते फक्त टेस्टी, हेल्दी खाण्यासंबंधी कोणताही व्हिडिओ आम्हाला आढळला नाही आत्तापर्यंत. तर त्याच्यामुळे आमचा फक्त हेतू असा आहे की त्याच्यामध्ये ते टेस्टी होती हे खरोखरच आवश्यक आहे, कारण त्याच्याशिवाय आपण खात नाही, परंतु ते हेल्दी असलेच पाहिजेत. आणि त्याच्यात काय प्रकाराने हेल्दी आहे ते का, ते त्याच्यामध्ये काय विशेष आम्ही केलेलं आहे ते सगळं कॉमेंट्रीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये येतं ते. तर त्याची आत्ताचं जे संमेलन आहे त्या संमेलनाच्या ह्याच्या संधी साधून आम्ही त्याची लिंक पाठवू, परंतु नंतर कृपया आम्हाला क्षमा करा, पण आम्हाला ते पटत नाही की जो ग्रुप ज्या कारणाकरता आहे त्या कारणाकरताच त्याचा वापर व्हावा, त्याच्यामुळे त्याच्या एरवी आम्ही त्याच्या संबंधी काही बोलणार नाही. Thank you.